वाटेनी वैलाशात, वाटेनी वैलाशात,
हं. काय म्हटलं?
वाटेनी वैलाशात, वाटेनी वैलाशात, दवळ्या बैलाचा याक जोत, दवळ्या बैलाचा याक जोत, माझ्या बापाची दौलत.
हं. अं. हो. जांभळी बुडल्यान वाट.
हम्म. आणि दुसरा हा परत.
म्हणजे काय म्हाका येना, पण आता म्हाका लक्ष ना.
लांबनी माझे केस, लांबनी माझे केस, सरसे उटी मारी गाठ.
स माझे केस शेवंता मारी गाठ शेवंत शेवटाक.
हा, शेवंती मारी गाठ. भरलाल्या कुटुंबात, भरलाल्या कुटुंबात, साशे वाचूनी
मात भरलेल्या कुटुंबात.
सगळा पावसा, सगळा पावसा.
नाही सुख.
सांगे मी सासूबाई, सांगे मी सासूबाई, भात न्यायला पेरा, भात न्यायला पेरा, मोठे मोठे दवले हो.
मी सासूबाई.
नाचणं आयलो.
आता.